प्रत्येक प्रोजेक्टसाठी वेगवेगळी भाषा शिकूयात असं ठरवलंय का तू? इथे एक इंदोरी भाषा तू बोलतेस असं मला कळलंय.
येस, ईश्वरी देसाई हे कॅरेक्टर मी करते आणि ही मूळची इंदोरची आहे, पण या सगळ्यासाठी आता सगळ्यांना माहितीच आहे की माझं हिंदी अजिबात चांगलं नाही आहे आणि ते धिंगाणा किंवा या आपल्या star प्रवाहाच्या रियालिटी शोजमधून हे सगळ्यांना कळलेलं आहे. पण तरीसुद्धा star प्रवाहाने एवढा माझ्यावरती विश्वास दाखवला आणि हिंदी म्हणजे अक्षरशः मधली वाक्य सगळी हिंदी आहेत, इंदोरी थोडी भाषा आम्ही घेतलेली आहे. तर इतका त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला की मी ते करू शकेन, त्यासाठी खूप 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 thank you. आणि तो विश्वास मी सार्थ करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि यासाठी सगळ्यात मेन आमचे जे महेश तागडे, आमचे जे प्रोड्युसर आहेत, आणि जितेंद्र गुप्ता हे इंदोरचे आहेत आणि त्यांनी मला खूप मदत केली या सगळ्यासाठी. म्हणजे तिकडचे काही शब्द विशिष्ट जे ईश्वरीच्या तोंडी आहेत, त्यामुळे मजा येते काहीतरी नवीन करायला, परत एकदा नवीन भाषा, नवीन कॅरेक्टर.
आणि नवीन रील्स तुझ्या.
<laughs> येस. आणि ईश्वरी ही खूप बडबडी आहे, धडपडी आहे आणि खूप बडबड करणारी फिल्मी आहे, भयंकर फिल्मी आहे ही. आणि या तुही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णव यांची नोकझोक आणि थोडीशी गोड लव्ह स्टोरी असं सगळं बघायला मिळणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका तुही रे माझा मितवा, 23 डिसेंबरपासून रात्री 10:30 वाजता फक्त आपल्या star प्रवाहावर.
क्या बात आहे. मला वाटतं की काही लव्ह स्टोरीज असतात ज्या हेट्रेडपासूनच सुरू होतात आणि ऑपोजिट ॲट्रॅक्ट्स असं म्हणतात ना, ते उगाच नाही म्हणत. म्हणजे इतके विरुद्ध स्वभाव असणारे दोन लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आता काय त्यांची प्रेम स्टोरी, लव्ह स्टोरी रंगती आहे ते आम्हाला बघायची उत्सुकता आहेच. आणि त्यासाठी अभिजित, तू काय सांगशील?
First of all, thank you so much for having us here. आणि अशी जी एंट्री झाली आमची, this was unexpected and awesome. म्हणजे असं सनसेट आहे, हे फार माझ्यासाठी फार असं एक ड्रीम सिक्वेन्स होता. आणि जसं की सगळे चेकबॉक्स हळूहळू टिक होत आहेत, तसं एक हा चेकबॉक्स माझा टिक झाला आत्ता. So I am truly honoured and excited to be part of this family. Star प्रवाहावर मी पुन्हा एकदा काम करतो. I am so excited आणि खूप मजा येते काम करताना. मला खूप काही बोलायचं आहे. Thank you so much, Satish sir. I always wanted to work with you. मी तुमच्या टिकटिक वाजते डोक्यात त्या गाण्यापासून तुमचा फॅन आणि त्या फिल्मसाठी मी ऑडिशन पण दिलं होतं. सो इन अ वे मी इनडिरेक्टली का होईना, आता तर डिरेक्टलीच मी आत्ता तुमच्यासोबत काम करतो. I am so happy and thank you so much मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि thank you so much Mahesh sir, Jitendra sir. खूप मजा येते तुमच्याबरोबर काम करताना. मला डे वनपासून असं वाटतच नाही की मी नवीन शो करतोय. मला असं वाटतं की मी आधीपासून या सगळ्यांना ओळखतो आणि मी याच्या आधी पण खूप सीन्स केले किंवा सरांसोबत काम केलं आहे. सो एक सेन्स ऑफ सिक्युरिटी टाईप्स मला तिथे मिळते. So I am so happy and खूप I been very fortunate की मला खूप चांगल्या चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळते. शर्वरी आहे, स्वातीताई आहेत, रुपल, मधुरा, आशू, खूप जण आहेत. खूप मजा येते काम करताना. So I am so happy आणि I am sure की हा जो शो आहे तो ऑडियन्सला रेझोनेट करेल व्यवस्थित आणि खूप मजा येईल त्यांना सुद्धा बघताना. Basically it's a I hate to love you and I love to hate you kind of love story आहे. सो हेट्रेडपासून त्यांची सुरुवात होते आणि तो जो आर्क आहे तो लव्हपर्यंत कसा जातो, जातो की नाही किंवा काय होतं त्यांचं पुढे. सो ही बेसिकली स्टोरी आहे. सो खूप मजा येणार आहे. शर्वरी मला पकडते मगाचपासून, कारण ती तिथेच रडत होती की अरे काय हे मला माहिती नाही, <laughs> कसं मी जाणार, मला पाण्याची भीती वाटते. पण I think she is calm now, okay.
ते म्हणतात ना की पाण्यात पडले की पोहायला माणूस शिकतो, त्यामुळे काळजी करू नकोस.
<laughs> मी तिला सेम सांगितलं, पण ती म्हणाली पाण्यात पडल्यावर पोहे पोहेपर्यंत जर आपण राहिलोच नाही असं काय करायचं?
असं कसं, अख्खा मीडिया आहे, धावून आला असता तुझ्यासाठी.
येस.
अर्थात.